नमस्कार, तनिष्का रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अगदी झटपट अशी शिमला मिरचीची भाजी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ही शिमला मिरचीची भाजी बनवण्यासाठी इथे मी 4 शिमला मिरची घेतलेल्या आहेत. सगळ्यात अगोदर आपण या शिमला मिरची कट करून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला शिमला मिरचीमधल्या बिया पण काढून घ्यायच्या आहेत आणि छोट्या छोट्या आकारात कट करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने मिरचीच्या देठाकडचा आणि बियांकडचा भाग काढून आपण ह्या मिरचींच्या अशा फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. आपण आता भाजी बनवायला सुरुवात करू. सगळ्यात सुरुवातीला कढईमध्ये 1 पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात अर्धा चमचा जिरा ॲड करायचा आहे. जिरं तेलात चांगलं तडतडलं की त्यात आपण 7 ते 8 बारीक कापलेला लसणाच्या पाकळ्या ॲड करू. इथे मी लसूण ठेचून न घेता बारीक कापून घेतलेला लसूण ॲड करते. लसूण आणि जिरं तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे लसणाचा कच्चटपणा कमी होईल. लसूण तेलात चांगला परतला गेला की आपण त्यात पाव चमचा हिंग ॲड करू. हिंग पण तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. हिंगाचा फ्लेवर छान येतो भाजीला आणि वासही मस्त येतो. त्यानंतर 7-8 पाकळ्या कढीपत्त्याच्या ॲड करायच्या आहेत. कढीपत्ता पण तेलात मस्त असा परतून घ्यायचा. कढीपत्ता पण तेलात मस्त असा परतला गेलेला आहे. आपण आता यात गॅसची फ्लेम कमी करून मसाले ॲड करू. 1 चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद. हे सगळे मसाले कमी गॅसच्या फ्लेमवर तेलात थोडे परतून घ्यायचे आहेत. मसाले तेलात परतले गेले की कापून घेतलेली शिमला मिरची ॲड करू. तुम्ही पाहू शकता इथे शिमला मिरची मसाल्यांमध्ये मस्त अशी परतल्या गेलेली आहे. आपण आता यात चवीनुसार मीठ ॲड करू. मीठ ॲड करून ही भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मीठ टाकून भाजी चांगली मिक्स करून झाली की त्यात आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. इथे मी अगदी 2 ते 3 चमचे पाणी ॲड केलं आहे. पाणी ॲड करून पुन्हा एकदा ही भाजी चांगली मिक्स करून घेऊ. आता आपण ही भाजी मीडियम गॅसच्या फ्लेमवर झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं शिजू देऊ. इथे ही भाजी 75% शिजत आलेली आहे. आपण आता या भाजीमध्ये 3 चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट ॲड करणार आहोत.
कूट ॲड करून ही भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता ह्या भाजीत शेंगदाण्याचा कूट किती छान असा मिक्स झालेला आहे. भाजीला छान ओलसरपणा आलेला आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण ही भाजी कमी गॅसच्या फ्लेमवर 2 मिनिटं शिजू देऊ. इथे ही भाजी मस्त अशी शिजलेली आहे. किती झटपट ही भाजी होते. तुम्ही पाहू शकता भाजी किती छान दिसतेय. आपण आता या भाजीवर मस्त अशी कोथिंबीर टाकू. कोथिंबीर टाकून ही भाजी चांगली मिक्स करून घेऊ. आता आपण गॅस बंद करू आणि ही भाजी सर्व करू. तुम्ही पाहू शकता किती झटपट अशी शिमला मिरचीची भाजी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.